नमस्कार, Vijetasrecipeमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण कुलूची भाजी बनवणार आहोत. ही रानभाजी आहे. आपण भारंगची भाजी बनवली, आता आपण कुलूची भाजी बनवणार आहोत. ही पण रानभाजीच आहे. ही भाजी एकदम चविष्ट लागते आणि आरोग्यदायी पण आहे. आपण ही भाजी आधी निवडून घेणार आहोत आणि नंतर मग धुवून घेणार आहोत. हे बघ, ही अशी या प्रकारे असते कुलूची भाजी. हे देठ आहे, हे काढायचं आहे. आपण ही आधी निवडून घेऊ आणि नंतर धुवून घेऊ. हे बघा, हे देठ आहे ना, हे काढून घ्यायचे आधी. अशी सर्व काढून घेऊ, कारण याला माती वगैरे भरपूर असते, त्यामुळे आधी निवडून घेऊ आणि नंतर मग धुवू. हे असे देठ काढून घ्यायचे आपल्याला आधी. ही पहा, ही भाजी आता स्वच्छ धुवून घेतलेली आहे. या भाजीला माती खूप असते, त्याच्यामुळे मी आधी स्वच्छ धुवून घेतले. आता आपण कापून घेऊया. ही भाजी अशी एकदम बारीक अशी चिरून घ्यायची आपल्याला. अशीच सर्व चिरून घ्यायची आपल्याला. ही पहा, मी आता भाजी चिरून घेतलेली आहे. आता आपण भाजी बनवायला घेऊया. मी आता कढईत तेल टाकलेलं आहे. तेल तापलं की मग आपण त्यामध्ये राई टाकूया. राई फुलायला लागलं की मग जिरं टाकूया. आता आपण यामध्ये कांदा टाकूया. कांदा थोडा जास्त घ्या. आता आपण यामध्ये लसूण टाकणार आहोत. एक 3-4 पाकळ्या टाकणार आहोत. कांदा आणि लसूण थोडा शिजू देऊया.
आता आपण यामध्ये टोमॅटो टाकणार आहोत. आपण या भाजीमध्ये वालाची डाळ टाकणार आहोत. कुलूच्या भाजीमध्ये वालाची डाळ किंवा चण्याची डाळ किंवा मुगाची डाळ अशा डाळी टाकतात. अशी डाळ टाकून भाजी छान लागते. आपण वालाची डाळ टाकणार आहोत. आता आपण यामध्ये हळद टाकणार आहोत. हिंग टाकणार आहोत. मिक्स करून घेऊया. आता 1 चमचा आपला घरगुती मसाला टाकणार आहोत. आणि आता आपण मी वालाची डाळ अर्धा तास आधी पाण्यात भिजत ठेवलेली, तर ही पण टाकूया. ही डाळ थोडी शिजू देऊया. एक 3-4 मिनिट झाकण ठेवूया याच्यावर. आता एक 5 मिनिट झालेली मी झाकण ठेवलेला. आता आपण यामध्ये भाजी टाकणार आहोत. मिक्स करून घेऊया आणि भाजीत मीठ उशिरा टाकणार आहोत. आता आपण झाकण ठेवून एक 5-6 मिनिट ठेवणार आहोत. आता आपण यामध्ये मीठ टाकणार आहोत. आपण यामध्ये वालाची डाळ टाकलेली आहे, त्याच्यामुळे डाळ शिजायला थोडा वेळ लागेल, म्हणून ही भाजी आणखीन थोडा वेळ ठेवणार आहोत आपण. आता आपली ही भाजी पण शिजलेली आहे. आता आपण यामध्ये ओलं खोबरं टाकणार आहोत. थोडी मिक्स करा आणि 1-2 मिनिटांनी गॅस बंद करा. कुलूची भाजी लगेच शिजते, पण आपण यामध्ये डाळ टाकलेली आहे त्याच्यामुळे थोडा वेळ लागतो. नाहीतर एक 10 मिनिटात भाजी होते आपली. आता आपण 2 मिनिट ठेवून गॅस बंद करणार आहोत. मी कढईत तेल टाकलेलं आहे. आता त्यामध्ये राई टाकते.
त्यानंतर जिरं. आपण कुलूची भाजी दोन प्रकारे बनवणार आहोत. आता या भाजीमध्ये मी डाळ वगैरे नाही टाकणार आहे, नुसती कांदा मिरचीवर बनवणार आहे. अशी पण भाजी छान लागते. 3 मिरच्या टाकलेल्या आहेत. आता हे मिक्स करूया. आता मी यामध्ये हळद टाकते आणि हिंग. आता आपण यामध्ये भाजी टाकणार आहोत. ही भाजी शिजल्यानंतर थोडी होते, थोडी मिक्स करून घेऊया. आपण यामध्ये मीठ उशिरा टाकणार आहोत, कारण ही भाजी शिजल्यानंतर कमी होते. आता आपण झाकण ठेवणार आहोत आणि एक 4-5 मिनिट ठेवणार आहोत.
आपली भाजी शिजत आलेली आहे. मी मीठ टाकले त्याच्यामध्ये. आता आपण यामध्ये ओल्या खोबरं टाकणार आहोत. खोबरं थोडं जास्त टाका. मिक्स करून घेऊया आणि आणखीन दोन मिनिट ठेवूया आणि मग गॅस बंद करूया.
दोन्ही भाज्या तयार झालेल्या आहेत. आपण आता डिशमध्ये काढून घेणार आहोत. कुलूची भाजी, भारंगची भाजी अशा रानभाज्या पावसाळ्यात एकदा तरी खाव्यातच. खूप टेस्टी पण असतात, चविष्ट असतात. चपाती, भाकरी, भात कशासोबत पण खाऊ शकता तुम्ही. मी भारंगची भाजी पण रेसिपी बनवलेली आहे. तुम्ही विजेताज रेसिपीजमध्ये सर्च करून चेक करू शकता. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.